गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे दिवाळीचा दिवस आणि दिवाळीच्या दिवसाची सुरुवात ही माझी अंगण झाडण्यापासून झाली होती. तर इथे सकाळी सकाळी काकड आरतीचा आवाज येत होता, तर मी ते नॅचरली जोडते तसंच, म्हणजे तुम्हाला पण ऐकायला भेटेल. तर इथे सकाळी सकाळी काकड आरतीचा आवाज येत होता आणि आम्हाला कसे दोन अंगण आहे, तर मग मी मागच्या दाराचं आवरत होते तोपर्यंत मम्मींनी इकडं पुढच्या दाराचं आवरून घेतलं होतं, झाडून वगैरे घेतलं आणि मग मी त्यांना पाणी आणून देत होते सडा वगैरे टाकण्यासाठी. मग त्यांनी सडा वगैरे टाकून घेतला आणि लगेच सकाळी सकाळी रांगोळीची पण तयारी करून घेतली. तर आज त्यांनीच रांगोळी काढली होती. तर इथे सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता ओटा वगैरे सगळं क्लीन वगैरे केलं होतं. मग मी तोपर्यंत लगेच घरात आंघोळ वगैरे करून चहाची तयारी करून घेतली. सकाळी सकाळी पटपट आवरलं की कसं फास्ट आवरलं जातं. सण म्हटलं की जरा जास्तीचेच कामं असतात, त्याच्यामुळं आज सगळेच लवकर लवकर उठले होते. सगळ्यांचं आवरणं वगैरे चालू होतं, तोपर्यंत मम्मींनी बाहेरचं सगळं आवरून घेतलं. मग त्या पण चहा प्यायला आल्या, मग मी त्यांना आणि मला चहा गाळून घेतला इथे. आणि सोबतच पप्पा पण येतात लगेचच आवरून, तर मग त्यांना पण चहा वगैरे दिला, आवरून घेतला. आमच्या तिघांचा चहा लवकर झाला होता, बाकीचे म्हणजे दोघा भावांचा आणखी बाकी होतं, तर ते आवरत होते. तोपर्यंत आम्ही सगळं आवरून घेतलं. मग हे आंघोळ वगैरे करून आले, मग यांनी देवपूजा वगैरे केली. आणि म्हणजे देवपूजा तर पप्पांनीच केलेली होती, यांनी फक्त अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं. आणि मग यांना पण चहा गाळून द्यायचा होता लगेच. म्हणजे चहाचं आवरलं की कसं पटकन बाकीच्या स्वयंपाकाला पण लागता येतं आणि सण म्हटला की आपल्याला जास्तीचेच कामं असतात. मग मी यांना इथे पटकन चहा वगैरे देऊन दिला. तर इथे नाश्ता वगैरे कसं काही शॉर्ट नसतो इथं नाश्त्याचा वगैरे, इथे डायरेक्ट जेवणं वगैरे असतात. मग आम्ही लगेच चहा वगैरे झाल्यानंतर सगळ्यांच्या लगेच पीठ मळून वगैरे घेतलं आणि लगेच पोळ्या पण करून घेतल्या. आणि मग तवा गरम होता, तर मग म्हटलं भाजीची पण तयारी करून घेऊ. इथं मम्मीने मला भेंड्या कापून दिल्या होत्या, भेंड्याच करायच्या होत्या आज. आणि जो दिवाळीचा स्वयंपाक असतो पुरणाचा, तर तो आम्ही दुपारून दोन तीन वाजता करायला लागतो, म्हणजे संध्याकाळ चार पाचपर्यंत होऊन जातो. तर आमच्याकडं कसं ठरलं होतं, म्हणजे सगळे म्हणत होते की आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते सहा वाजेपर्यंतच करायचे, कारण की अमावस्या ही सहा वाजेपर्यंतच आहे. मग त्याच्यामुळं सगळंच लवकर लवकर करायचं होतं. मी ते सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलं. म्हणजे पप्पाला कसं शेतात वगैरे जायचं राहतं, तर मग ते जेवण वगैरे करूनच जाता. आणि आम्ही शेतातच राहतो, त्याच्यामुळं सण वगैरे असं काही नसतं. इथं शेतात जर थोडंफार काम असलं तर लगेच जाऊन येतं सगळेजण. <clears throat> मग मी ते पोळ्याचं वगैरे सगळं आवरून घेतलं आणि लगेच भाजीला फोडणी देऊन घेतली, म्हणजे पटकन आवरलं जातं सगळं.
तर मी तर साध्या प्रकारे इथं भेंडीची भाजी केली आहे. आणि तुम्ही पण कशी करता भेंडीची भाजी?
भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर साधी लसण जिरे मोहरीची फोडणी देऊनच मला भेंडी आवडते, पण इथं कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना शेंगदाणे टाकून भे भेंडी आवडते. मग सगळ्यांसाठी भेंडी भेंडीमध्ये शेंगदाणे टाकून भाजी करत होते. तर मग मी लगेच इथे किचन पण आवरून घेतलं. म्हणजे आपण कामात असलो ना की कामात पटपट सगळे काम आवरून घेतलं की आवरतं, नाहीतर आपण ते तसंच राहू दिलं की मग ते नंतर आवरायचा कंटाळा येऊन जातो. आणि मला माझा तर प्रॉब्लेम असा आहे की मला जेवण केलं की काम करायचं एवढं जीवावर येतं की विचारूच नका. मग मी पहिले जेवायच्या अगोदर जेवढं काम करू शकते तेवढं करून करून घेते. मग मी ते भे भेंडी वगैरे शिजेपर्यंत किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि मग नंतर ठरवलं की म्हटलं जेवायचे भांडे आणि स्वयंपाकाचे भांडे सगळे सोबतच एकत्र घासता येईल. मग तोपर्यंत मी ते भेंडीला शिजवून घेतलं आणि लगेच भेंडी शिजली होती तर मग कढई पण रिकामी करून घेतली. म्हणजे जेवढे भांडे निघतील ना घासायला सगळे ॲट अ टाईम निघतील, तीनदा तीनदा भांडे घासायचं काही काम पडणार नाही. आणि सण म्हटलं की मग जास्तीचेच कामं असतात ना, आपण मग त्याच्यापेक्षा मग कामं पडतील असं करायचंच नाही, म्हणजे मग पटकन काम आवरतं सगळे. तर आता इथपर्यंत होतं माझं सकाळी दिवाळीच्या दिवशीचं सकाळचं रुटीन. तर मी तुम्हाला दुपारून आम्ही काय काय स्वयंपाक केला, फराळाचं काय काय केलं तर ते नक्कीच दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक पण करा, म्हणजे माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणखी. आणि सोबतच बेल आयकन पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. आणि दुपारून मी फराळाचं पण व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओ.